रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Athawale गट कागल तालुक्याच्या वतीनं लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती सोहळा व कागल तालुका रिपब्लिकन पक्षाच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत अच्युत माने यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी व घोषणांनी परिसर दणाणून सोडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे होते. सुरुवातीला राजर्षी छत्रपती शाहू महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या मंगल हस्ते वंदन करण्यात आलं. त्यानंतर नूतन कार्यालयाचं उद्घाटन अच्युत माने यांनी फीत कापून केलं. या उद्घाटनानंतर कार्यक्रमाचं रूपांतर संवाद सभेत झालं. यावेळी उद्घाटनपर मनोगतात अच्युत माने म्हणाले की कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी व संवाद साधण्यासाठी कार्यालय हवं असतं आणि उत्तमदादांच्या मार्गदर्शनातून ते कागलमध्ये उभं राहत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. कारण चळवळीच्या कार्यकर्त्यांनी अनेकदा झाडाखाली, एखाद्या चहाच्या गाड्यावर, CPRमध्ये बसून कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवले, परंतु तो कार्यकर्ता आज एवढा सक्षम झाला आहे की त्यांनी पक्षाचं कार्यालय उभं केलं. हा चळवळीचा विजय आहे आणि ते शाहूराजांच्या सामाजिक समतेच्या विचारातून त्यांच्याच शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीच्या निमित्तानं होत असल्यामुळं याला अजूनही मोठी गती येईल. कारण याच कार्यालयाच्या माध्यमातून आपण संघर्ष करून आणि सर्वसामान्य बहुजनांचे प्रश्न सोडवून त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणण्याचं कार्य करू शकतो असं सांगितलं. यावेळी समीक्षक लेखक डॉक्टर अमर कांबळे, आंबेडकरी विचारवंत डॉक्टर कपिल राजहंस, विजय काळे, बाळासाहेब वाशीकर, दिलीप कांबळे, अनिल सिद्धेश्वर यांनी मार्गदर्शन केलं. तर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना उत्तमदादा कांबळे म्हणाले की झाडाखाली, एखाद्या हॉटेलमध्ये, ST स्टँडच्या लगत असणाऱ्या जागेवर, एखाद्या बागेत आम्ही एखाद्याला न्याय देण्याच्या भूमिकेत असायचो. अनेकजण हेटाळणी करायचे, परंतु आज स्वाभिमानाच्या चळवळीनं आमच्यामध्ये इतकं आत्मभान आलं आहे की आज आम्ही हे कार्यालय उभं करू शकलो. RPIची चळवळ गतिमान करण्यासाठी हे कार्यालय असेलच, पण जे जे दुःख घेऊन येतील त्यांच्या चेहऱ्यावरती सुख आणण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करू. कारण शाहू जयंतीच्या निमित्त त्यांचाच विचार घेऊन या कार्यालयाची सुरुवात ही शाहूराजांनी इथल्या दीनदुबळ्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान आणलं त्याचं रोपटं हे कार्यालय आहे असं म्हणूनच आम्ही काम करू. याशिवाय आजच्या काळात प्रसारमाध्यमांनी अनेक विचार मारले, परंतु काही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून चांगले विचार आले आणि म्हणून आपण आता चांगल्या विचारांपासून वेगळं होता कामा नये ही आपली भूमिका या काळात ठेवली पाहिजे असं सांगितलं. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत कागल तालुका अध्यक्ष बाबासाहेब कागलकर यांनी, प्रास्ताविक पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष BR Kamble यांनी, तर निवेदन वैभव प्रधान यांनी केलं. या कार्यक्रमासाठी जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता मिसाळ, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, जिल्हा संघटक राजेश ठिकपुर्लीकर, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट राहुल सडोलीकर, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा कांबळे, प्रदीप मस्के, तानाजी कांबळे, नामदेवराव कांबळे, अविनाश अंबपकर, सचिन मोहिते, अण्णा सुवावळे, सातप्पा अनुरकर, सुभाष कांबळे, अतुल सडोलीकर, निशांत कांबळे, तानाजी सोनाळकर, नामदेव केनवडेकर, साताप्पा हेगडे, सचिन चिखलीकर, जयवंत हळदीकर, MD Kamble, Dilip Shendurkar, Manjunath Varale, Pralhad Kamble, Bajirao Hansnalkar, Kunal Kamble आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.